सर, बाईक चोरी करणाऱ्या दोन आरोपींना अटक केलं आहे, काय सांगाल सर?
कांदिवली पोलीस ठाणे हद्दीतून दुचाकी वाहनं चोरू जाण्याच्या तक्रारी वाढल्या होत्या. पोलीस स्टेशनला काम करत असलेले पथकाने, त्याच्यामध्ये API गीते आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी ट्रॅप लावून आरोपींना शोध करण्यास सुरुवात केली. त्याच्यामध्ये त्यांना अशी माहिती मिळाली की सदरच्या वाहनांची चोरी राजस्थान येथील आरोपितांनी केली असून आणि ते मुंबईतून पळालेले आहेत. त्यावरून त्यांनी तांत्रिक विश्लेषण आणि त्यांच्या खबऱ्यांच्या मार्फत त्या आरोपींचा माग काढून राजस्थान येथे जाऊन दोन आरोपींना ताब्यात घेतले. त्या आरोपितांकडून तेथे 5 दुचाकी वाहनं जप्त केली. त्यांना मुंबई येथे आणलं. मुंबईत आल्यानंतर न्यायालयासमोर हजर केलं, त्यांची पोलीस कोठडी घेतली. त्यानंतर अजून 4 दुचाकी वाहनं इथून मिळालेले. एकंदरीत मिळालेल्या वाहनापैकी 4 कांदिवली पोलीस ठाण्यातील व 4 चारकोप पोलीस ठाण्यातील अशा वाहनांचा तपास झालेला आहे. 3 वाहनं आहेत, त्यांचे इंजिन नंबर, चेसिस नंबरवरून पुढील तपास सुरू आहे.
सर, आरोपीचा बॅकग्राऊंड काय आहे?
आरोपी हे इथे येऊन जेवण बनवण्याचं काम करायचे. खानावळीसारख्या ठिकाणी जेवण बनवून आपली उपजीविका साधायचे <clears throat> व असा तो एक दाखवण्यासाठी त्यांनी तो बनाव केलेला होता. परंतु मुख्य त्यांचं हे वाहनं चोरी करून ती राजस्थान इथून येऊन विकायची असं त्यांच्या टोळीचा तपासात निष्पन्न झालेला आहे.
सर, अजून कोणी त्यांचे साथीदार वगैरे आहेत काय?
आता 2 लोकांना केलेलं आहे, पण त्यांचे अजून पुढील साथीदार, अजून काही लोकांनी मदत केलेली आहे का, त्यांचे अजून काही साथीदार आहे का, अजून काही वाहने आहेत का, यावर तपास सुरू आहे.